की तुम्ही अशी थट्टा करू नका, कारण हा शिक्षणाचा विषय आहे आणि शिक्षण विषयामध्ये तुम्ही अर्थतज्ञांची समिती नेमलेली आहे. आपण जरा विखुरले आहोत असं वाटल्यानंतर मराठी द्रोही हे पुन्हा एकदा डोकं वर काढतात आणि हे डोकं काल आपण चेपलेलं आहे. सगळे विषय जे आहेत, आता शक्तीपीठ विषय आहे, या घोटाळेबाज सरकारने केलेले घोटाळे आहेत, यांच्या मंत्र्यांचे रोज काही ना काहीतरी पापं बाहेर येत आहेत, शेतकऱ्यांचे विषय तसेच प्रलंबित आहे. त्यांना सुद्धा मी खास धन्यवाद देतोय की मातृभाषेचं प्रेम हे पक्षाच्या पलीकडे असलं पाहिजे. सरकारने एक केविलवाणा प्रयत्न केलाय तरी सुद्धा आम्ही त्यांना धन्यवाद देतोय. आता नवीन एक समिती नेमले, त्या समितीमध्ये नरेंद्र जाधव यांच्या पांडित्याचा किंवा बुद्धिमत्तेचा पूर्ण आदर राखून मी त्यांना सांगतोय की, म्हणजे सरकारला सांगतोय की तुम्ही अशी थट्टा करू नका, कारण हा शिक्षणाचा विषय आहे आणि शिक्षण विषयामध्ये तुम्ही अर्थतज्ञांची समिती नेमलेली आहे. अर्थात कालच मी सांगितले की समिती कोणतीही असू दे, त्यांनी काहीही देऊ दे, पण सक्ती विषय आता संपलेला आहे. त्याच्यामुळे कोणी अगदी कोणाची समिती त्यांनी बसवली तरी आमच्यावरती, महाराष्ट्रावरती हिंदी सक्ती आता होऊ शकत नाही, हे काल मराठी माणसाच्या शक्तीने दाखवून दिलेलं आहे. म्हणून त्यांना मनापासून मी सगळ्यांचे परत एकदा आभार मानतोय. 5 तारखेला विजय मेळावा म्हणा किंवा विजय मोर्चा हा येत्या 1-2 दिवसामध्ये नेमकं काय आणि कुठे हे जाहीर होईल, त्याही बाबतीत आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत. या निमित्ताने सगळ्यांना मला सांगायचे की आपण जरा विखुरले आहोत असं वाटल्यानंतर मराठी द्रोही हे पुन्हा एकदा डोकं वर काढतात आणि हे डोकं काल आपण चेपलेलं आहे, चिरडून टाकले. हे पुन्हा यांचा फणावरती येऊ नये असं वाटत असेल तर परत संकट येण्याची वाट बघत बसण्यापेक्षा ही एकजूट ही आपण कायम ठेवली पाहिजे आणि या एकजुटीचं दर्शन हे येत्या 5 तारखेला आम्ही घडवल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या आंदोलनाला
महापालिकेत देखील ही एकजूट दिसेल का? मुंबई महापालिका निवडणुकीत देखील अशा प्रकारे
मुंबई महापालिका जाहीर झाले का?
आता येणार आहे.
हा, मग येऊ दे ना तेव्हा.
आपल्या आंदोलनाला मोठा विजय मिळालेला आहे.
साहेब, या मोर्चाला शक्यता आहे.
संयुक्त एक एफर्ट होता, तर या संदर्भात आपली राज ठाकरेशी काही बोलणं झालं?
ते उपस्थित राहणार का?
5 तारखेला.
तुम्हाला म्हणून माझ्या बोलण्यातला अर्थ तुम्हाला कळला असेल की 5 तारखेला विजयोत्सव हा साजरा करणारच आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत. ज्याप्रमाणे आंदोलनात सगळे पक्षभेद विसरून आमच्यासह एकत्र उतरले होते, तीच एकजूट आपल्याला विजयोत्सवामध्ये दाखवण्याची आवश्यकता आहे की जेणेकरून या सरकारचा एक कुटील डाव होता की पहिलं मराठी अमराठी करायचं, मराठी भाषिकांमध्ये फूट पाडायची. आता मराठी भाषिकांमध्ये फूट पडत नाही, मराठी अमराठीवाद होत नाही, हे बघितल्यानंतर मराठी माणूस एक येऊ नये म्हणून आता हा जिहाद त्यांना रद्द करावा लागलेला आहे.
9 जुलैला
एकत्र आल्यामुळे यांना
गिरणी कामगारांचा मोर्चा आहे 9 जुलैला.
हो, गिरणी कामगार सुद्धा त्यांची सुद्धा समिती मला येऊन भेटून गेली होती. त्याहीबद्दल आमची चर्चा सुरू आहे आणि त्याच्याही बाबत आमचा निर्णय आम्ही त्यांच्यासोबत आहोतच. म्हणजे तो काही वेगळा विषय उत्तर द्यायची मला गरज नाही. गिरणी कामगारांसोबत आम्ही आहोतच, पण तोही मोर्चा कुठून कसा काय हे सुद्धा त्यांच्यावरती आहे. त्यांनी जाहीर केल्यानंतर आम्ही सहभागी होऊ.
दोघे भाऊ एकत्र आल्यामुळे सत्ता पक्षाला भीती वाटली काय?
ठीक आहे, ठीक आहे. सगळे सगळे विषय जे आहेत, आता शक्तीपीठ विषय आहे, या घोटाळेबाज सरकारने केलेले घोटाळे आहेत, यांच्या मंत्र्यांचे रोज काही ना काहीतरी पाप बाहेर येत आहेत, शेतकऱ्यांचे विषय तसेच प्रलंबित आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता काल परवाकडे आदित्यने विषय घेतल्यानंतर घाईघाईने त्यांनी कॉलेज ऍडमिशन केल्या. आता या मुलांची यादी जाहीर झाली. मला आता उत्सुकता आहे, कारण आज सगळ्यांच्या घरी पेपर आलेत ना, या मराठी पेपर आलेत ना.
यादीमध्ये पण घोळ आहेत आता.
मला उत्सुकता आहे की ही कमळी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, कारण मार्क मिळाले 100 पैकी 100, कमळी आमची एक नंबर. आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का, तिने 100 मार्क कसे मिळवले, का त्या 100 मार्कात सुद्धा EVM तिने वापरलं होतं का, तर ती मला उत्सुकता आहे. त्याच्यामुळे कमळी आमची एक नंबर म्हणणारे कोण आहेत त्यांना मला आता बघायचंय. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.